नमस्कार, मी दीपाली राऊत पुरंदर एक्सप्रेसमध्ये आपले स्वागत करीत आहे. पुरंदर तालुक्यात शासनाच्या वतीने 100% अनुदानावर 450 क्विंटल भुईमूग बियाण्याचे वाटप. पुरंदर तालुक्यात सासवड, जेजुरी, परिंचे व पिसर्वे या मंडल क्षेत्रात 100% अनुदानावर आज 450 क्विंटल भुईमूग बियाण्याचे वाटप करण्यात आले. पुरंदर तालुक्यात यावर्षी जून महिन्यातच सर्व धरणे जवळपास पूर्ण क्षमतेने भरण्याच्या मार्गावर असताना तसेच सर्व भागात दमदार पावसाने हजेरी लावल्यामुळे यावर्षी शासनाने लागवड क्षेत्रात वाढ व्हावी म्हणून प्रमाणित बियाण्याचे 100% अनुदानावर वाटप सुरू केले आहे. याचा शेतकऱ्यांनी लाभ व्हावा म्हणून पुरंदर तालुक्यात 450 क्विंटल भुईमूग व 37.50 क्विंटल सोयाबीन बियाण्याचे वाटप करण्यात आले असल्याची माहिती तालुका कृषी अधिकारी श्रीधर चव्हाण यांनी दिली. यावेळी मंडळ कृषी अधिकारी अमोल सुतार, उपकृषी अधिकारी गणेश जगताप, उपकृषी अधिकारी रवींद्र खेसे, शेतकरी भाऊसाहेब कामठे, किसन महाराज चव्हाण आदी उपस्थित होते.
नमस्कार, मी श्रीधर चव्हाण, तालुका कृषी अधिकारी पुरंदर. आज आपल्या कार्यालयामध्ये आज चारही मंडळ, आपल्याकडे तालुक्यात जे चार मंडळ आहेत, सासवड, जेजुरी, परिंचे आणि पिसर्वे, सर्व मंडळांमध्ये राष्ट्रीय खाद्यतेल अभियान अंतर्गत ज्या तेलबियांचा लागवडीचं क्षेत्रामध्ये वाढ करण्यासाठी प्रमाणित बियाण्याचं 100% अनुदानाचं वाटप या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. त्याच्यामध्ये सोयाबीनचं 37.5 क्विंटल एकूण तालुक्यामध्ये सोयाबीन वाटप केलेलं आहे आणि भुईमुगाचं 450 क्विंटल आपण वाटप सर्व शेतकऱ्यांना या ठिकाणी केलेलं आहे. धन्यवाद.